rohit vemula आत्महत्येच्या प्रकरणाची फाईल बंद करण्यात आली आहे. तेलंगणा पोलिसांकडनं 8 वर्षांनंतर तपास थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला. 17 जानेवारी 2016 रोजी रोहित वेमुलानं आत्महत्या केलेली होती. हैदराबादमधील हॉस्टेलमध्ये वेमुलानं आत्महत्या केली. विद्यापीठाच्या कुलगुरूंवरती यावरती आरोप करण्यात आलेले होते. पोलीस तपासामध्ये पुरावे न सापडल्यामुळे तपास बंद करण्याचा दावा पोलिसांकडून केला जातोय. पोलीस तपास बंद झाल्यामुळे ऐन निवडणुकीमध्ये वाद उफाळलेला आहे. वेमुलाचे कुटुंब हे राहुल गांधी आणि मुख्यमंत्री रेड्डींना भेटणार असल्याचं कळतंय. आणि याचविषयी अधिक अपडेट्स घेऊयात. दिल्लीतनं आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सोबत आहेत. शिवाजी, एकीकडे rohit vemula प्रकरणाची फाईल बंद झाली आहे, दुसरीकडे आपण जर बघितलं तर भेटीगाठी समोर येतात, म्हणजे राहुल गांधींना आणि मुख्यमंत्र्यांना रोहित वेमुलाचे कुटुंबीय भेटणार आहेत आणि त्या दरम्यान एक अपडेट समोर येते की वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडनं तपास पुन्हा सुरू करण्याचे संकेत मिळतात. काय कळतंय, काय घडतंय नेमकं?
21 मार्चला जर आपण पाहिलं तर तेलंगणा पोलिसांनी याचा क्लोजर रिपोर्ट सादर केला होता आणि हा क्लोजर रिपोर्ट सादर केल्यानंतर आता जी माहिती समोर येत आहे, जे पालक होते वेमुलाचे ते या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात नाराज होते. सगळ्यात महत्त्वाची माहिती अशी आहे की क्लोजर रिपोर्ट सादर करताना त्यांनी जो आक्षेप घेतलेला आहे, जो दावा केलेला आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की rohit vemula हा दलित नाहीये, तो OBC होता आणि त्याने खोटं सर्टिफिकेट मिळून, खोटं प्रमाणपत्र मिळून त्याने स्वतः दलित असल्याचं सांगितलं. मात्र त्याची ही बाब समोर आल्यानंतर त्याला याची भीती वाटली म्हणून त्याने आत्महत्या केली असा दावा केलेला आहे. मात्र त्याचं जे कुटुंब आहे, त्याचे जे चुलते आहे, त्याचे आई वडील जे आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे सगळं पोलिसांनी जो दावा केलेला आहे हा खोटा आहे आणि या सगळ्या संदर्भात त्यांनी तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, त्याचबरोबर काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे, त्याचबरोबर राहुल गांधी यांची भेट मागितलेली आहे. त्यामुळं आता ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती अशी मागणी केल्यानंतर.
बरोबर, निवडणुकीच्या तोंडावरती हे सगळं प्रकरण घडतंय आणि त्यामुळे शिवाजी अर्थातच वाद यामुळे उफाळून येऊ शकतोय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.